महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळो अगर न मिळो तरी हाताच्या चिन्हावरच विशाल पाटील सांगली लोकसभा लढवणार, सूत्रांची माहिती. महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळो अथवा न मिळो तरीसुद्धा हाताच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं एकमत झाल्याचं काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी सांगितले. आज दिवसभर मुंबईमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेत्यांच्या सोबत बैठकी पार पडल्या. या बैठकीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी सांगलीतील लोकसभेची जागा ही कशा पद्धतीनं निवडून देता येईल यावर विचारविनिमय करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांनी सुद्धा त्याला दुजोरा दिलेला आहे. त्यामुळे उद्या उमेदवारी जाहीर झाली किंवा नाही झाली तरी काँग्रेसचा उमेदवार हा विशाल पाटीलच असल्याचं काँ कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलं जात आहे आणि तेही हाताच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं जात आहे. पक्षश्रेष्ठींनी तसं त्यांना हाताचाच एबी फॉर्म देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीमधील नेत्यांची भूमिका काय असणार हे पाहणं गरजेचं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.